हे पहा मित्रांनो, आपल्या बाजूला पाहू शकता, हे आपलं कंदाचं बेन आहे. 5 बाय 5 अंतरावर आपण लावलेलं आहे. हे पहा, इथे एक झाड आहे आणि इथे एक झाड आहे. अशा प्रकारे आपण केळीची जी काही बाग आहे ती तयार करणार आहोत. आणि गेल्या वर्षीची बाग आपल्या पाठीमागे दिसत असेल तुम्हाला, ती पहा, म्हणजे की एक 2 एकरचा प्लॉट आहे आपला. गेल्या वर्षी एकरभर केळी लावल्या होत्या, यावर्षी एकरभर केळी लावल्या आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, केळीतून अत्यंत उत्तम उत्पन्न होत आहे. नेमकं उत्पन्न किती होत आहे आपल्याला संपूर्ण माहिती सांगणार आहे व्हिडिओच्या लास्टला. सध्या मित्रांनो, जे काय आता वातावरण चालू आहे या वातावरणामध्ये केळीला रेट कमी झालेला आहे. 700-800 रुपये कॅरेट रेट चालू आहे. त्यामुळे शेतकरी चिंतित आहेत. शेतकऱ्यांचे रेट खाली आल्यामुळे व्यापारी बेजार करीत आहेत. यामागे खरं नेमकं कोण गुन्हेगार आहे, कोणामुळे हे रेट खाली आले आहेत ते पाहून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये जे काय तुमचे व्यापारी आहेत त्यांच्यामुळे पण रेट खाली आले आहेत, कारण की व्यापारी जास्त काय माल उचलीत नाही आहेत. आणि त्याबरोबर जे काय दिल्लीचा मोठा केळी व्यापार मंडी आहे ती मंडी बंद करण्यात आलेली काऊन कानू, तर ती मंडी बंद केल्यामुळे आणि हे आपले केळीचे रेट व्यापाऱ्यांनी पाडल्यामुळे आणि त्याचबरोबर पाऊस अचानक जास्त होत आहे, त्या पावसामुळे अशा 2-3 कारणामुळे केळीचे रेट खाली आले आहेत. पण मित्रांनो, हे जास्त दिवस नाही राहणार, लवकरात लवकर आपल्या केळीचे जे काही रेट आहेत ते जागेवर येणार आहेत. आता तुम्हाला दाखवतो आपला केळीचा मोठा बगीचा. हे पहा, हे पहा आपल्या केळीचं हे हार्वेस्टिंग चालू आहे मित्रांनो. या केळीची तुम्हाला लांबून दिसत नसेल यार माल हे समजा, हे पहा, ते एकरभर रान आहे मित्रांनो. आणि हे पहा, हे आपलं कंदाचं बेन आहे जे की आपण लागवड केलेली आहे. हे पहा, एक नंबर लागलेलं आहे समजा, ते कापसापर्यंत समजा कंदाचं बेन आहे. आणि इकडं केळी पहिल्या जुनी आहेत आणि ह्या नवा बेन आहे. पहा, ह्या अशा प्रकारे केळीचे रोप वाढत आहे. आता या केळीला खताची डोस हे द्यायचा आहे. पण शेतकरी मित्रांनो, नेमका मला गेल्या वर्षीच्या केळीतून किती उत्पन्न झाले हे पाहूया. शेतकरी मित्रांनो, आम्ही जास्तीत जास्त खर्च काय केला नाही, कमीत कमी खर्चामध्ये कशा केळी येतात हे पाहिलं होतं. कारण की गेल्या वर्षी आम्हाला बेणं घरून नव्हतं, विकत आणावं लागलं होतं. आणि त्या बेण्यापासून आपल्याला जे काही कंदाचे बेणं मिळाले ते आपण यावर्षी लावलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, केळी हे पीक अत्यंत दर्जेदार उत्पादन देणारं पीक आहे. त्याला फक्त थोडीशी सोय आणि पाण्याची सोय ह्या दोन गोष्टी पाहिजेत, जेणेकरून तुमची केळीची बाग आहे ती व्यवस्थित होऊन जाते. पण शेतकरी मित्रांनो, जर पाणी नसेल तर तुम्हाला बाग होणार नाही. आता काही शेतकरी म्हणतात नेमकी की पाण्याची किती उपलब्धता पाहिजे, पाणी किती मिळालं पाहिजे केळीला. तर शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामध्ये तुमची मोटर असो, विहीर असो, बोरमध्ये असो, कोणत्याही क्षेत्रात असो, ती मोटर तुमची कमीत कमी 3 किंवा 2 तास चालली पाहिजे दररोज. डेली 2-2.5 तास मोटर चालली तुमची की तुम्ही केळी लावू शकता. एकरभर केळी लावायला तुम्हाला पुरतात 2-2.5 तास मोटर डेली चालत असेल तर.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचं पाणी पाहिजे तेव्हा केळी फुलते, ते पण ड्रीप इरिगेशन. तुम्ही म्हणसाल काय भोवट्या भोवट्या नाही मित्रांनो, दांडवण नाही. ड्रीप इरिगेशन करून तुम्हाला पाण्याची मुबलकता मिळू शकते आणि अशा प्रकारे तुम्ही केळी लावू शकता. शेतकरी मित्रांनो, आता पाहूया आपलं वार्षिक उत्पन्न केळीतून किती होत आहे. शेतकरी मित्रांनो, कॅरेटनेटनं आपला माल जात आहे. सध्या आपला 14 रुपये किलोने माल जात आहे. तर प्रत्येक गाडी जे काही नेत आहेत ते आतापर्यंत आपला कमीत कमी 10 टन माल गेलेला आहे. तर 10 टन गेल्यामुळे आता राहिलेला माल जे आहे ते आता म्हणजे की चालू आहे, पण सध्या मार्केट कमी गेल्यामुळे व्यापारी शेतात येता येत नाहीत. जे काही आपलं पॉईंट आहे पॉईंटला येत नाहीत, मालाकडे पाहत नाहीत. पण शेतकरी मित्रांनो, अजून येथील 15 ते 20 दिवस त्यानंतर आपला मालाला भाव येणार आहे आणि डबल आपला माल आपल्या शेतातून बांधावून डायरेक्ट व्यापारी नेणार आहेत. कारण की शेतकरी मित्रांनो, केळी ह्या प्रत्येक मुबलक गोष्टीला लागत आहेत. म्हणजे की केळीचं पीक खूप मोठं असते, पण काही असे व्यापारी खराब असतात की ते भाव खाली पडण्यासाठी शेतकऱ्यांना परेशान करतात. भाव कमी आहे कमी आहे म्हणून शेतकऱ्यांचा माल लुबाडतात. त्यामुळे शेतकरी सध्या कोणतीही चिंता करू नका, घाई करू नका. थोडासा माल जाण होईन आपला, पण भाव आल्यानंतर त्याच मालाला दुप्पट पैसे येतील. लवकरात लवकर भाव येणार आहे. तर आपल्याला शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत 1.5 ते 1.75 लाखाचं उत्पन्न झालेलं आहे एका एकरामध्ये. आता शेतकरी मित्रांनो, राहिलेला माल जे काय ते नेल्यानंतर डबल आपलं उत्पन्न होणार आहे. तर हे अशा प्रकारचं उत्पन्न झालं आहे तुमच्याबरोबर मांडलेलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि नक्कीच या व्हिडिओतून तुम्हाला केळीविषयी जे काही तुमचे प्रश्न होते ते सुटले असताना, जर सुटले असताना तर कमेंट करा, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.